तुम्ही महाविकास आघाडीसोबत जाणार का? राज ठाकरेंचं एका वाक्यात उत्तर. मनसे अध्यक्ष rajthackeray हे सध्या नाशिक दौऱ्यावर आहेत. rajthackeray यांच्या दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस आहे. राज ठाकरेंनी गुरुवारी पदाधिकारी कार्यकर्त्यांची झाडाझडती घेत गटतट विसरून कामाला लागण्याच्या सूचना केल्या होत्या. आजही पदाधिकारी बैठक घेणार आहेत. तसंच शिक्षक, मुख्याध्यापक, निवृत्तीनाथ मंदिर पदाधिकारी असा विविध क्षेत्रातील सदस्यांची rajthackeray चर्चा करणार आहेत. दरम्यान rajthackeray यांनी आज पत्रकार परिषद घेऊन विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. rajthackeray यांना यावेळी संजय राऊतांच्या प्रतिक्रियेबाबत प्रश्न विचारला. rajthackeray जर मविआसोबत आले तर घेणार का, असा प्रश्न संजय राऊत यांना विचारण्यात आला होता. त्यावर संजय राऊत म्हणाले होते, प्रकाश आंबेडकर यांनाही निमंत्रण दिलं नव्हतं तरी ते आले. यावर rajthackeray म्हणाले, त्यांच्याकडे कोण जाईल, मुळात त्याताच लवंडे कुठे लवंडतील माहिती नाही, त्यांचा काही भरोसा आहे का, कोण जाईल त्यांच्याकडे? इंडिया आघाडीत नितीश कुमारही होते, कुठे गेले, असा प्रश्न rajthackeray यांनी उपस्थित केला आहे.
मग
तुम्ही जाणार.
मी रांगेत नाही उभा राहत.
महाविकास आघाडीमध्ये काल संजय राऊत असं म्हटले, प्रकाश आंबेडकरांच्या संदर्भात त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला होता, rajthackeray जर महाविकास आघाडीकडे आले तर काय भूमिका राहील, तर त्यांनी म्हटलं होतं की आम्ही प्रकाश आंबेडकरांना देखील निमंत्रण दिलं नव्हतं तरी ते महाविकास आघाडीकडे आले.
म्हणजे कोण जाते त्यांच्याकडे? हे मुळात सगळे आत्ताचे लवंडे आत्ता कुठे लवंडतील काही सांगता येत नाही. यांचा काही भरोसा आहे का? कोण जाणार यांच्याकडे?
भवितव्य नाही, महा भवितव्य महाविकास आघाडी किंवा एकंदर महाविकास महायुती.
हा, आता मला असं वाटतं ह्या इंडियामध्ये नितीश कुमार पण होते ना, मग त्याचं काय झालं? ते काल एक चांगलं व्यंगचित्र आणलं होतं कोणीतरी, दोन आय काढून घेतलेत.
Bureau report, S B N Marathi, Nashik.